आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. Mumbai पोलीसमध्ये पोर्ट झोनचे डीसीपी आयपीएस अधिकारी सुधाकर पठारे यांचे आज अपघाती निधन झालंय. तेलंगणातील श्रीशैलम येथून ते नागरकुरनूलकडे जात असताना त्यांच्या कारचा अपघात झाला. या अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झालाय. सुधाकर पठारे हे ज्या गाडीतून प्रवास करत होते त्या गाडीची ट्रकसोबत धडक झाली आणि हा अपघात झाला. सुधाकर पठारे हे 2011 बॅचचे आयपीएस अधिकारी आहेत. सुधाकर पठारे यांच्या अपघातामुळे मुंबई पोलीस दलावर मोठी शोककळा पसरली. सुधाकर पठारे हे ट्रेनिंगसाठी हैदराबादमध्ये गेले होते. त्या ठिकाणी त्यांच्या एका नातेवाईकांसह ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी जात असता हा अपघात झालाय. या अपघातात सुधाकर पठारे यांच्यासह त्यांचे सहकारी बंधू भागवत खोडके यांचाही मृत्यू झाला. दरम्यान या घटनेची माहिती तेलंगणा एसीपी नागरकुर्नूल वैभव गायकवाड आयपीएस यांनी मुंबई पोलिसांना कळवली आहे. साठी आपल्या avd news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.